shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक व शिवशाही प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश गणपत काळे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या शिवशाही दिनदर्शिका दोन हजार पंचवीस चे प्रकाशन मातोश्री निवासस्थानी पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. दिनदर्शिकेत पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह शिवसैनिकांच्या वाढदिवसाची नोंद केल्याबद्दल श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी सुरेश काळे यांचे कौतुक केले व नववर्षाचे शुभेच्छा दिले. सदर प्रसंगी shivsena नेते खासदार माननीय श्री अरविंद सावंत, shivsena भवनमधील ज्येष्ठ शिवसैनिक पक्षाचे पदाधिकारी सर्वांशी सर्वश्री चंद्रकांत कोपडे, अप्पा चव्हाण, मच्छिंद्र कचरे, शिवाजी गावडे, रामदास पारकर, राजन चांदोरकर, राजू पाटकर, राजू सिधाये, हरीश केनी, बाबू गुरव, नायगाव वडाळा विधानसभा सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे आदी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.